त्यांचं स्वागत करायचं आहे. हाच आपल्या सगळ्यांकडून त्यांचा सत्कार आहे. सन्माननीय नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ सुनंदाताई शिवाजी अप्पे कापसे या आपल्याला संबोधित करतील. सन्माननीय ताई.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, राष्ट्रमाता माँ जिजाऊ साहेब, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे आणि सर्व महापुरुषांना माझं विनम्र अभिवादन. आपल्या महाराष्ट्राचे पक्षप्रमुख शिवसेना नेते एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आपल्या राणादादा साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक, परत जिल्हाध्यक्ष आपले दत्ताभाऊ कुलकर्णी, नितीनजी काळे साहेब, परत आपले शिवसेना नेते अजितदादा पिंगळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी अप्पा कापसे, रिपाई नेते आपले दत्तभाऊ बनसोडे, बंडूभाऊ बनसोडे, हा तरी सर्वांची मी माफी मागते, माझी पहिली वेळ आहे. हा तर आज जो हा सोहळा आहे तो आणि इथे उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी, सगळे आपले माजी सैनिक, आणि आज जो हा सोहळा आपल्या इथं आहे उपस्थित केलेला तो नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारण्याचा स्वीकार स्वीकारण्याचा सोहळा आहे. माझ्यासाठी हा क्षण केवळ पदाचा नसून जनतेने माझ्यावर दाखवलेल्या अपार विश्वासाचा आहे. कळंब शहरातील नागरिकांनी मला प्रचंड अशा मताने जे निवडून दिलेला आहे तो त्यांनी जो माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे आणि हा जो विजय आहे तो माझा एकटीचा नसून सर्व कळंब शहरवासियांचा आहे आणि माझा हा विजय मी सर्व कळंबवासियांना समर्पित करते. आणि माझ्यासाठी आणि आमच्या सर्व नगरसेवकांसाठी जे तळागाळातील सर्व नगर म्हणजे कार्यकर्ते आहेत, जे झटलेले आहेत, त्यांचेही मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि येत्या शंभर दिवसामध्ये आपण जे सांगितलं होतं की आपण कळंब शहरासाठी काय करणार आहोत, तर स्वच्छ मूलभूत गरजा आपल्याला प्रथम प्राधान्य आपण देणार आहोत. त्यामध्ये आपण कचरा व्यवस्थापन आहे, लाईट स्ट्रीट लाईट आहेत, स्वच्छता आहे, परत पाणी पुरवठा आहे, घंटागाडी आहे, हे सर्व आपल्याला येत्या शंभर दिवसामध्ये तर दिसणारच आहे. नंतर ह्याच्या व्यतिरिक्त आपण नगर परिषद कार्यालयाची नवीन इमारत बांधकाम करणे, सामान्य गोरगरीब जनतेच्या लोकांसाठी नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एकची इमारत बांधकाम करणे, मंजूर नवीन पाणी पुरवठा योजना काम लवकरात लवकर कार्यान्वित करणे, कळंब शहराची हद्दवाढ करणे, कळंब शहरातील नागरिकांसाठी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे, नागरिकांच्या समस्याचे निराकरण प्राधान्य करणे, शासनाच्या विविध विकास योजना अंतर्गत निधी उपलब्ध करून घेणे, याकडे आपण शासनाकडे तर पाठपुरावा करणारच आहोत, कारण आपल्याला आपली महा केंद्रात ही सत्ता आहे, महाराष्ट्रात ही सत्ता आहे आणि आपल्या कळंब शहरवासियांनी विश्वास ठेवून आपल्या कळंबमध्ये पण आपली महायुतीची सत्ता आणलेली आहे. तर आपल्याला मुख्यमंत्री साहेब, आपले उपमुख्यमंत्री साहेब आणि आपले राणादादा साहेब आणि प्रतापजी सरनाईक साहेब यांनी आपल्याला एक सांगितलेले की आपण निधीसाठी कुठेही कमी पडणार नाही, आपल्या कळंबसाठी जे काही लागेल ते आपण वेळोवेळी करायचंच आहे. आपल्याला येत्या पाच वर्षात कळंब शहराचा चेहरा मोहरा पूर्णपणे बदलून टाकायचा आहे. तर आपल्याला ग्रामीण भागातून येणाऱ्या महिलांसाठी आपल्याला पहिलं काम महिलांसाठी जेथे जेथे लागेल तेथे शौचालय बांधणे ते आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.